Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप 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 मनापासून स्वागत करते. आज मी मस्त चटपटीत असा मका बनवते आहे. इथे मी दोन मके सोलून घेतले आहेत आणि आता हे मका आपल्याला कापून घ्यायचं आहे. मी इथे मका कापून घेते पहिला. मका कडक असतो ना, असे मी तुकडे करून घेते. इथे मी हे मका कापून घेतलाय, मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेत. हे धुवून घ्यायचंय पहिलं स्वच्छ, कापायच्या पहिलं धुवून घ्यायचंय. मी धुवून घेतलेलं. मी इथे कुकर घेतलाय, त्यामध्ये मका हा घालून घेते. सर्व मका असं घालून घ्यायचंय. त्यामध्ये पाणी घालून घेते. एक ग्लास एवढं पाणी घातलं. मीठ घालून घ्यायचंय थोडंसं, अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेते. कुकरचं झाकण लावते आणि तीन शिट्या मी करून घेते, शिजून घेते. मी इथे कुकरला तीन शिट्या करून घेतल्या आहेत आणि मका शिजला गेलाय. तर मी हा मका काढून घेते एका प्लेटमध्ये. मी इथे सर्व मका एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. थोडासा गार व्हायला ठेवते आणि तोपर्यंत एक चटपटीचा असा मसाला बनवून घेते. मसाला बनवायसाठी मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्यामध्ये थोडीशी मी हळद घालून घेते. अगदी पाव चमचा एवढीच घालायची आहे. मीठ घालते आहे. मीठ आपण मका उकडते वेळी पण घातलेला, त्याच्यामुळे आता थोडं कमी घालायचं. हे मिरची पावडर आहे, लाल तिखट, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या आवडीप्रमाणे. मी अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घातली आहे. थोडंसं हिंग घालून घेते, एक चिमूटभर एवढं. मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, फक्त रंग यायसाठी घेतली आहे. चाट मसाला घेतलाय अर्धा चमचा, तोही घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे सर्व मसाले घातले, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. थोडंसं तेल घालून घेते, एक चमचाभर एवढं. अजून थोडंसं घालते तेल. थोडंसं असं ओलसर व्हायला पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे आता मी व्यवस्थित असे मसाले मिक्स करून घेतले. आता आपल्याला मक्याला मक्याला लावून घ्यायचे मसाले. ते थोडंसं मसाला घट्ट वाटतोय, त्याच्यामुळे मी थोडंसं अर्धा चमचा एवढं पाणी घालून घेते. पाण्याच्या ऐवजी तुम्ही तेल घातला तरीही चालेल. इथे आता सर्व मसाले मी मिक्स करून घेतले आणि मका घेते आणि पूर्ण मसाल्याला हे मक्याला आपला मसाला लावून घ्यायचा आहे. चमच्याने लावलं, ब्रशने लावलं तरी चालेल.
इथे मी सर्व मक्याला असा मसाला लावून घेते. मी इथे सर्व मका मसाला मसाला लावून घेतला मक्याला. आता मी फ्राय करायला घेते. इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि एक चमचावर बटर घालून घेते. बटर किंवा तूप काही वापरलं तरी चालेल किंवा तेलामध्ये केला तरी चालेल. तर मी इथे बटरचा वापर करते. मस्त एक असं छान वाटतं खायला पण. आणि हा जो मका आहे तो ठेवून देते त्याच्यामध्ये. इथे मी गॅस मध्यम ठेवलाय आणि थोडासा आलटून पलटून आपल्याला फ्राय करून घ्यायचे. एखादा मिनिट झालं की थोडंसं असं परतून घ्यायचं आणि सर्व बाजूने मस्त असे फ्राय करून घ्यायचे. आता मी सर्व बाजूने फ्राय करून घेते आलटून पलटून. इथे मी बघा असा आलटून पलटून मस्त असा मका फ्राय करून घेतलाय. तर तुम्हाला वाटलं ना हे आपण बटरमध्ये जर जळत असेल तर थोडंसं तेल घालून घ्या, कारण बटर कसं थोडंसं लवकर जळलं जातं ना, करपलं जातं ना त्याच्यामुळे. आणि मस्त असं सगळ्या बाजूने आलटून पलटून असं फ्राय करून घ्यायचे. खूप छान वाटतात ते मका खायला. आता इथे आपला हा मका झाला आहे, मी काढून घेते एका प्लेटमध्ये. इथे बघा एका प्लेटमध्ये मका काढून घेतलाय आणि मस्त आपला चटपटीत असा मका तयार झालाय. थोडंसं मी लिंबू पिळून घेते त्यावर. तुम्ही जर पहिलं घातलं तरीही चालेल लिंबू थोडंसं, जेव्हा आपण मसाला बनवला तेव्हा, पण चाट मसाला घातला ना त्याच्यामुळे मी आत्ता थोडंसं लिंबू घालून घेते. मस्त एक चटपटीतपणा येतो असा, छान वाटतं. थोडीशी चीज किसून घेते मी. बटर, त्याच्यावर चीज आणि लिंबू, मस्त खूप सुंदर असं खायला वाटतो मका. लहान मुलं तर आवडीने खातील. तर थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. आणि इथे आपला चटपटीत असा मका तयार झालाय, मस्त खायला खूप आवडेल. तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.